सद्गुरु माता सुदिक्षाजी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने संत निरंकारी मिशन तसेच संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन व जामखेड ब्रांच झोन अहिल्यानगर छत्तीस ए या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्त नाडियों में बहे, नालियों में नहीं, निरंकारी बाबा हरदेव सिंगजी महाराज यांच्या प्रेरणादायी संदेशातून मानवतेचा मौल्यवान संदेश देत हे शिबिर अत्यंत उत्साहात पार पडले. या शिबिराला जामखेड तालुक्यासह कर्जत, श्रीगोंदा, शेवगाव, करमाळा, पाथर्डी, पारगाव घुमरा, पिठी, नायगाव अशा विविध ठिकाणांहून मोठ्या संख्येने निरंकारी भक्तांनी सहभाग नोंदवला. हे रक्तदान शिबिर बुधवार दिवस सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी नऊ ते चार या वेळेत गयाबाई शेटे मंगल कार्यालय, जैन स्थानक समोर, मेन रोड, जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथे पार पडले. या प्रसंगी कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार तसेच जामखेडमधील सर्व सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक क्षेत्रातील मान्यवर आणि विविध पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिरात सन्मानित मान्यवर आणि जबाबदार व्यक्तींचे आणि निरंकारी सेवादारांचे विशेष योगदान उल्लेखनीय राहिले. हरीशजी खुबचंदानी, झोनल इन्चार्ज, झोन छत्तीस ए अहिल्यानगर. आनंद कृष्णाणीजी, क्षेत्रीय संचालक, छत्तीस ए अहिल्यानगर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. सूत्रसंचालन धीरज भोसलेजी यांनी केले. यावेळी एकशे एकवीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. शिबिराला आलेल्या सर्व रक्तदात्यांचे, मान्यवरांचे तसेच निस्वार्थपणे सेवा देणाऱ्या सेवाधारांचे मनपूर्वक आभार जामखेड ब्रांचचे मुखी श्री अमित गंभीर यांनी आणि भरत देडे जी सेवादल इन्चार्ज जामखेड यांनी मानले. मानवतेसाठी, परमार्थासाठी आणि रक्तदान हेच महादान या संदेशासाठी दिलेला समाजाचा प्रतिसाद खरोखरच प्रेरणादायी असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी जिल्हा रुग्णालय रक्तपेढी अहिल्यानगर यांचे सहकार्य लाभले. धन निरंकार जी.
आदरणीय डॉक्टर प्रशांत गायकवाड सर, अध्यक्ष मेडिकल असोसिएशन, आदरणीय डॉक्टर शहाणे सर, आमचे लाडके उमेश काका, तसेच आमचे जितू शेठ बोरा आणि आलेले सर्व साथ संघाचे आमचे तोरणमल बापू, सर्व साथ संगत यांचं या ठिकाणी एकदा स्वागत करतो. आमच्या मॅडम या ठिकाणी पोहोचले आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत या ठिकाणी करतो. आमच्या शहाणे मॅडम सुद्धा.
संत निरंकारी मिशनच हे विश्वबंधुत्वाचं मिशन आहे, शांतीचं प्रतीक आहे आणि म्हणूनच विश्व हिंदू परिषद असतील, सर्व जेवढ्या बी परिषद असतील, सर्वांनी मान्य केलं की संत निरंकारी मिशन आज जगाला ही शांती देत आहे. चोवीस एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी बाबा गुरुबचन सिंहजी महाराज यांची हत्या करण्यात आली आणि सगळं निरंकारी समुदाय चिडून उठलेला होता. आता खून का बदला खून से लेंगे, लेकिन तेवीस वर्षाचे बाबा हरदेव सिंहजी महाराज गादीवरती बसवलं आणि तेवीस वर्षाच्या बाबा हरदेव सिंह महाराजांनी एक वाक्य वापरलं की रक्त नालियों में नहीं नाडियों में बहना चाहिए. हे वाक्य बाबा हरदेव सिंहजी महाराजांनी वापरलं आणि त्याच दिवशी बाबा हरदेव सिंहजी महाराजांना गा-, विश्व शांतिदूत पुरस्काराने गौरवण्यात आलं. ही आमच्या संत निरंकारी मिशनची खासियत आहे. आणि संत निरंकारी मिशन टोटल एकशे सत्त्याण्णव देशामध्ये हे सर्व मानवतेचं कार्य करत आहे. आ-, लाखोच्या संख्येने, करोडोच्या संख्येने अनुयायी या ठिकाणी ज्ञान घेऊन जे ब्रह्मज्ञान आहे, मूळ दीक्षा आहे ब्रह्मज्ञानाची, सर्व, अ, त्या ब्रह्मज्ञानाचा मूळ उद्देश आणि फिलॉसॉफी संत निरंकारी मिशनची हीच आहे सर, की सर्वांचा सत्संग जी परमात्मा निर्माण करणारी एक ईश्वरी शक्ती आहे ती एकच आहे आणि त्याचं नाव निराकार आहे आणि त्या निराकार परमात्म्याची ओळख संत निरंकारी मिशनमध्ये करण्यात येते ब्रह्मज्ञानद्वारे. आपल्या चरणी प्रार्थना आहे की आपणही ते ब्रह्मज्ञान घ्यावं आणि आपलं जीवन सुखी करावं. तर.
अ, संत निरंकारी मिशनतर्फे आज रक्तदान शिबिर केले, खूपच अ, चांगले उपक्रम आहे. त्यांचे नेहमीच मी व्हॉट्सअपवर किंवा पर्सनली भेटून पण त्यांचे बरेचसे उपक्रम पाहिलेत. त्यांचा विषय असा आहे की सर्व अ, मानवताच अ, धरून कुठल्याही जाती धर्माचं न धरता संपूर्ण मानवतेच्या हिशोबाने त्यांचं आज मिशन चालू आहे. स्वच्छतेचं सत्संग त्यांचा रेग्युलर चालू आहे, दर आठवड्याला सत्संग मला वाटतं या हॉलमध्येच आहे ना, तर खूप चांगले उपक्रम त्यांचे चालू आहेत. सत्संगचा खूप अ, त्यांचा उद्देश हाच आहे की सर्व मानवता हा एक अ, नफरत किंवा एक अ, जे निगेटिव्हिटी ती सोडून सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि संपूर्ण मानवतेला संदेश देणारा हा मिशन खूप अ, मला वाटतं एकशे दोनशे पेक्षा अधिक देशामध्ये याचं का कार्य चालू आहे. हे अ, सांगण्यासाठी खूप सोपं वाटतं दोनशे, पण not a joke की एव- एवढ्या देशामध्ये याचं काम चालू आहे. भारतात सर्वीकडे कार्यक्रम चालू आहेत, छोट्या छोट्या कार्यक्रमामधून ते लोकांपर्यंत जात आहेत, पोहोचत आहेत, जोडत आहेत आणि त्यांचा जो संदेश आहे तो सर्वांपर्यंत पोहोचत आहेत. अ, सर्व टीमला विशेषतः अमित भोला अ, खूप खूप शुभेच्छा. निरंतर त्याचा फॉलोअप राहतोच.
संत निरंकारी मिशनच्या माध्यमातून होत असलेल्या या रक्तदान शिबिरासाठी उपस्थित असलेले सर्व रक्तदाते, सर्व मिशनचे सदस्य आणि ज्या रक्तपेढीने हे शिबिर या ठिकाणी आयोजित केल्याचं महाराष्ट्र शासनाच्या नगर येथील शासकीय रुग्णालयातील रक्तपेढीचे सर्व डॉक्टर्स आणि त्यांचा सर्व स्टाफ. खरं तर सगळ्या गोष्टी जगामध्ये तयार करता येतात, पण अजून रक्त तयार करण्याचं शोध काही लागलेला नाही. आणि म्हणून माणसाच्या शरीरातलं तर प्रत्यक्ष रक्त या ठिकाणी प्रत्येकाला लागत असतं. आजारपणात वेगवेगळ्या लोकांना रक्ताची गरज असते आणि ती गरज भागणे हे रक्तदात्याच्या हातात असतं. आणि म्हणून लोकांची जी गरज आहे ती भागली पाहिजे या उदात्त हेतूने संत निरंकारी मिशनच्या माध्यमातून, जामखेडच्या शाखेच्या माध्यमातून आज हा भव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी ज्यावेळेस आत आलो त्यावेळेस महिला कार्यकर्ते आणि महिलांचं रक्तदान पाहिलं. दोन वर्षापूर्वी मी कॉलेजला रक्तदान शिबिर आयोजित केलं तर डॉक्टर एकाही मुलीचं रक्त बसलं नाही, म्हणून महिलेचं एकही रक्तदान आमच्या शिबिरात झालं नव्हतं, पण या ठिकाणी महिला रक्तदान करताना दिसत आहेत.
आज जी रक्ताची गरज आहे, रक्ताचा प्रत्येक पार्टिकल आहे, जो रक्तामध्ये जो घटक आहे तो आता आम्ही डॉक्टर आहोत तर प्रत्येक घटक हा प्र अत्यंत उपयोगाचा आहे. जो प्लाझ्मा आहे, जे रक्तपेशी आहेत, इतर रक्तघटक आहेत, यामुळे प्रत्येक पेशंटचा जीव वाचवण्यासाठी आणि याच्यामध्ये एवढी काय क्रांती झालेली आहे की आता सुरुवातीला काय असायचं की रक्त देणं म्हणजे पूर्ण रक्तातला घटक एकत्र देण्या देण्यात यायचा, तर आता तसं न होता जर प्रेग्नन्सी राहत नसेल तर प्लाझ्मा उपयोगी होतो. गर्भाशय पिशवीमध्ये प्लाझ्मा डायरेक्ट पुश केला जातो, त्या त्या ठिकाणी गर्भ वाढायला मदत होते. त्याच्यामुळे जे काही हे I V F centre आहे यामध्ये पण प्लाझ्माची भरपूर गरज उपयोगी आहे. तर असे हे सर्वश्रेष्ठ दान आहे रक्तदान. तसेच आता जे काही इथे आता आपण पाहतो, यहाँ प्या यहाँ प्यार सिखाया जाता है, नफरत को मिटाया जाता है, जी आज जगाला खरंच गरज आहे याची. म्हणजे मी आपल्या संस्थेचे भरपूर मी कार्यक्रम व्हॉट्सॲपला पाहतो की गायांना चारा असो, शहरामध्ये स्वच्छता असो, एवढे भरपूर कार्यक्रम आहे. आज म्हणजे माझं परमभाग्य आहे की मी या कार्यक्रमाला उपस्थित रा-, राहता आलं आणि तुम्ही मला इन्व्हाइट केलं, यासाठी की मी फार त्याचा ऋणी आहे की जगाला ज्याची आज खरंच गरज आहे. आता आपण पाहतो एवढ्या राज्यांमध्ये, देशांमध्ये सगळं युद्ध चालू आहे, छोट्या छोट्या गावामध्ये साध्या साध्या गोष्टीवरून भांडणं चालू आहेत आणि प्रत्येकाची प्रत्येक भांडणाचं हे सुरुवात जर दोन मिनिटं शांत राहिलं ना तर कुठलेच भांडणं होणार नाहीत असं माझं मत आहे. म्हणजे एवढे चांगले उद्देश आहेत आपले आणि या उद्देशासाठी आणि या कार्यक्रमासाठी तुम्ही मला इन्व्हाइट केलं, मला बोलवलं, त्याचा मी कायमस्वरूपी ऋणी राहील. धन्यवाद.